Hello everyone, Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की फ्रीजची क्लिनिंग कशी करायची आणि का इतकं महत्वाचं आहे. तर हे आहे माझं फ्रीज आणि जवळपास 3 ते 4 महिन्यापासून मी फ्रीजला हातच लावला नव्हता, इवन मी पुसलेलं सुद्धा नव्हतं. तर तुम्ही बघू शकता फ्रीजची हालत किती खराब झालेली आहे. तर बरेच म्हणजे 3 ते 4 महिने झालेले आहेत आणि जे काही तुम्हाला डाग दिसले ते आहेत कॉफीचे. तर किट्टूने बऱ्याच वेळा ती कॉफी काढता काढता सांडलेली आहे. तर आज पुसू उद्या पुसू असं राहूनच गेलेलं आहे आणि फायनली आज त्या कामासाठी मुहूर्त लागलेला आहे. आणि त्यासाठी मी सर्वात आधी लिक्विड बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यात मी 1 चमच बेकिंग सोडा आणि जवळपास अंदाजाने विनेगर घेतलेलं आहे आणि आपलं डिशवॉश लिक्विड जे आहे विमचं तर ते ऍड करून घेतलेलं आहे आणि मस्त छान मिक्स करून घेतलं. आणि फ्रीज क्लीन करायच्या आधी काही कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, तर सर्वात आधी फ्रीज डीप फ्रोस्ट करायचं. म्हणजे फ्रीज मधला जो काही बर्फ आपला साचलेला असतो तो पूर्ण विरघळू द्यायचा, मगच फ्रीज पुसायला घ्यायचं. तर इथे माझं खूप जवळपास मी 1-1.5 तास आधीच फ्रीज बंद करून ठेवलं होतं. इथे पूर्ण डीप फ्रोस्ट झालेला आहे, बर्फ पूर्ण वितळलेला आहे. तर त्यानंतर सर्व भाजीपाला जो काही होतं त्यात होतं नव्हतं ते सर्व मी बाहेर काढून घेतलं आणि पूर्ण जो काही फ्रीज होता तो रिकामा केला आणि त्यानंतर सर्व त्यातले फ्रीज मधले भांडे काढले आणि भांड्यांना बऱ्यापैकी तुम्ही बघितले होते की डाग लागलेले आहेत ते म्हणजे. आणि कॉफीचे, तर कॉफीचे तुम्हाला माहितीच आहे की कॉफीचे डाग कसे असतात. तर हे कसे काढायचे, तर अगदी साध्या आपल्या डिशवॉश लिक्विडने सुद्धा निघतात घासल्यानंतर, पण एकदम इझी निघण्यासाठी तर आपण काय यूज करायचं, तर विनेगरचा किंवा लिंबाचा जो रस असतो त्याने आणि बेकिंग सोडा याने एकदम काही मिनिटात आपलं जे काही फ्रीज आहे ते क्लीन होत असतं. आणि सर्व भांडे मी धुवून थोडेसे उन्हात वाळत घालून दिले, म्हणजे कसं ज्यांना थोडाफार काही स्मेल असेल तो पूर्ण निघून जाईल. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याकडे दुधाचे जे काही पदार्थ असतात ना, तर खूप काळ आपल्या फ्रीजमध्ये टिकून राहतात आणि आपण म्हणून मग बरेच दिवस स्टोअर करतो. तर त्यानंतर काही दिवसानंतर आहे ना, जे दुधाच्या पदार्थांचे जो स्मेल असतो ना तो फ्रीजमध्ये खूप यायला लागतो आणि म्हणजे वेगळाच स्मेल असतो. तर हा स्मेल घालवण्यासाठी ना आपण अजून एक टिप मी तुमच्यासोबत शेअर करते. तर एक लिंब घ्यायचा आणि त्याची जी काही अर्धी फोड असते ना, किंवा आपण लिंब यूज करतो आणि तेव्हा लिंबाची फोड उरलेली असते, तर ती आपण फ्रीजमध्ये नुसती ठेवून द्यायची आहे. किंवा आपला बेकिंग सोडा असतो ना, तर त्याचा एखादा डब्बा भरून आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. तो 15 दिवसातनं किंवा 1 महिन्यातनं आपण तो चेंज करून घ्यायचा. तर इथे ना मी फ्रीज क्लीन करण्यासाठी आधी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की कुठलं लिक्विड बनवलेलं आहे. तर आपल्याकडे सर्वच वस्तू अवेलेबल असतात असं काही नाही. एकदम सोप्या पद्धतीने पण आपण फ्रीज साफ करू शकतो. ते म्हणजे आपली जी काही कपड्यांची पावडर असते, डिटर्जंट पावडर, तर ती काय करायची, फक्त गरम पाण्यात मिक्स करून घ्यायची आणि आपल्या कॉटनच्या कपड्याने छान असं फ्रीज पुसलं तरी चालतं. नाही जर खूप डाग असतील आपले, निघणारच नसतील, तर तेव्हा आपण लिंबाचा नुसता रस पिळला तो तरी पण आपण त्या पाण्यात, तरी पण खूप लवकर इझिली निघतात डाग. किंवा जर खूपच नाहीच निघणार आणि तर तेव्हा आपण विनेगरचा पण यूज केला तरी चालतो. घरात नसेल तेव्हाच मी तुम्हाला सांगते की लिंबाचा रसने सुद्धा होता किंवा आपल्याकडे शॅम्पू मिळतो एखादा क्लिनिक प्लसचा वगैरे, तर त्या शॅम्पूने सुद्धा आपण फ्रीज क्लीन करू शकतो. तर इथे ना मी स्क्रबरचा यूज केलेला आहे आणि कारण तुम्ही बघितले मगाशी तर त्या फ्रीजमध्ये कॉफीचे जे काही डाग होते ना ते निघायला काही तयार नव्हते. मी कपड्याने पुसून बघितलं तर म्हटलं आपण थोडंसं विनेगरचा आणि जे काही लिक्विड बनवलंय त्याचाच यूज करणार आहे. तर मी खूप दिवस यूज केलेली जी आपली भांड्यांची स्क्रबर असते ना, तर ग्रीन कलरचं, तर ते यूज करून बऱ्यापैकी मऊ होऊन जातं, तर त्याचा मी इथे वापर केलेला आहे. आणि अगदी अलगद अशा हाताने मी त्याचा यूज केलेला आहे. सर्वात आधी जास्त थोडंसं डीप करून घेतली ती स्क्रबर आणि मस्त छान असं हळूवार ते ज्या डागां जिथे जिथे डाग होते तर तिथे पूर्ण असं स्प्रेड करून घेतलं. त्यानंतर मग परत एक हात फिरवून घेतला स्क्रबरने, तर इतक्या इझिली निघाले ना डाग तर विचारूच नका. आणि त्यानंतर मी थोडंसं म्हणजे खूप गरम पण नाही, अगदी कोमट पाणी म्हणतो आपण तसं पाणी घेतलं आणि त्यानंतर आणि एक कपडा घेतला. तो तुम्हाला दिसतोय नॅपकिन आहे माझा ॲज युजुअल. माझ्याकडे 3 ते 4 नॅपकिन आहेत असे. तर हा जो काही नॅपकिन घेतलेला आहे ना आपल्या रोजच्या वापरातलाच आहे हात पुसण्याचा, तर तोच मी यूज केलेला आहे इथं. तर बघू शकतात, तर साईडचे जे काही आपले गॅस्केट असतात ना तर ते पण खूप छान निघतात. ते पण फ्रीज क्लीन करायच्या वेळेस आहे ना, डीप फ्रीज क्लीन करतो ना तर तेव्हा ही गॅस्केट सुद्धा आपले क्लीन व्हायलाच पाहिजे. जर आपल्या हाताने नसला निघाले तर आपण ब्रशच्या साहाय्याने सुद्धा त्याच्या क्लीन करू शकतो. तेव्हा काय करायचं, जर खूप खराब असेल ना तर एका बॉटलमध्ये हे जे काही लिक्विड बनवलंय ना ते एका स्प्रेच्या बॉटलमध्ये घ्यायचं आणि त्यात ते जे काही गॅस्केट आहे ना तिथे पूर्ण स्प्रे करून घ्यायचा जास्त आणि आपोआप तिथे ना पूर्ण असं जी काही घाण असते ना साचलेली ती एकदम इझिली क्लीन होऊन जाते. जर नाही कपड्याने झालं तर तुम्ही ब्रशच्या सहाय्याने सुद्धा करू शकतात. जर मी डीप फ्रीज क्लिनिंग करणार आहे तर मागची साईड सुद्धा मी करणार आणि मी जवळपास जेव्हा पण मला फ्रीजच्या मागचं वगैरे झाडायचं असेल ना तेव्हा हे पण मी क्लीन करत असते. कारण फ्रीज जास्त दिवस टिकण्यासाठी ना आपण कॉईल वेळोवेळी छान क्लीन केली पाहिजे. त्याला जे जाळं आलेलं असतं किंवा खूप अशी धूळ साचलेली असते तर ती आपण वेळोवेळी क्लीन करायची. पण अगदी ज्या काही वायरिंग असतात ना त्यांना टच नाही होऊ द्यायचं, कारण कधी थोडीशी वायर इकडे तिकडे म्हणजे थोडंसं निसटली तरी आपलं फ्रीज खराब होऊन जाणार. आणि सर्वात महत्त्वाचं तर आहे ना, जेव्हा आपल्याला इतकं क्लीन करायचं असेल ना, सर्वात आधी आपण वायर काढूनच फ्रीज क्लीन केलं पाहिजे. ही काळजी घेणं जास्त महत्त्वाचं आहे. तर इथे फ्रीज पूर्ण क्लीन झालेलं आहे आणि त्यानंतर एक कोरडा कपडा घेतला आणि त्याने परत एकदा फ्रीज छान असं पुसून घेतलं. आणि कधीही फ्रीज क्लीन केल्यानंतर आहे ना, जवळपास अर्धा तास तरी आपण त्यात जो काही भाजीपाला भरतो किंवा अन्न पदार्थ असतात ते जे काही ठेवतो आपण दूध वगैरे, तर ते अर्धा तासानंतरच ठेवायचे. एकदा असंच मी थोडंसं पनीर काढून ठेवलं होतं किटूला पनीर फ्राय बनवून देण्यासाठी, तर ते कुठे ठेवलं गेलं ते मला नंतर सापडेच ना. आणि बरेच दिवस फ्रीजमध्ये असल्यामुळे ना इतका वास यायचा फ्रीजचा, तर तेव्हा मग मी विनेगरने वगैरे क्लीन केलं होतं, तर खरंच इझिली त्याचा वास सुद्धा चालला गेला होता. आणि कसं आहे, जेव्हा कोणी घरी आलं आणि दुधासाठी आपण फ्रीज ओपन केलं का, आणि ते एकदम हॉलच्याच जवळ असल्यामुळे ना, जसं कधी मी माझं फ्रीज ओपन केलं की इतका वास यायचा ना, मला अगदी कानपटल्यासारखं वाटायचं की बाबा असं वास का बरं येतोय. म्हणजे मी खूप दिवस शोध घेतला आणि नंतर फ्रीज क्लीन करायला घेतलं तेव्हा कळलं ते. आज जो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तो फक्त फ्रीज क्लिनिंगचा केलेला आहे. आणि मी आता ना मला जे काही आपल्याला फ्रीजला लागतात ऑर्गनायझर, तर ते पण मी ऑर्डर केलेले आहे. तर मी तुमच्यासोबत तेही शेअर करणार आहे, मी काय काय शॉपिंग केली फ्रीजसाठी. आणि फ्रीज दिसायला जरी मोठा दिसत असेल ना, पण मला मात्र जागा कधीच पुरत नसते फ्रीजमध्ये. आणि कसं आहे, जे काही खालचा ड्रॉवर असतं ना, जिथे आपण भाजीपाला ठेवला पाहिजे किंवा फळं वगैरे ठेवायला पाहिजे, तिथे मी सर्व पीठ वगैरे ठेवत असते. कारण पिठांना अळी वगैरे लागण्याची शक्यता असते. कारण माझ्याकडे कायम रवा, मैदा, बेसन पीठ हे असतात ना, जरा जास्तच असतात. म्हणून मग मी जे काही स्टोअर करायचे असतील जे पण पीठ, तर ते मी खालच्या ह्या ड्रॉवरला स्टोअर करत असते. म्हणून खरं तर मला फ्रीजमध्ये जागा पुरत नाही. तर आज माझ्याकडे भाजीपाला वगैरे पण कमी होता, म्हणून म्हटलं चला आज मात्र आपण फ्रीज क्लीन करून घेऊ. आणि नेक्स्ट टाइम जेव्हा माझं सर्व फ्रीज मी छान ऑर्गनाईज करेल तेव्हा मी तुमच्यासोबत तो पण व्हिडिओ शेअर करेल. आणि तात्पुरता एवढंच असल्यामुळे मी तुम्हाला एवढंच मी तुमच्यासोबत शेअर करते की आज माझ्याकडे खूप कमी भाजीपाला होता, म्हणून काही जे काही मी ऑर्गनायझर यूज करते, डबे यूज करते, तर ते काही तुम्हाला कमी दिसले असतील. आणि जे डबे तुम्हाला आता दिसत आहेत ते काही दिवसानंतर तुम्हाला तेही दिसणार नाही, जेव्हा मी फ्रीज छान ऑर्गनाईज करणार अजून. आणि मी बऱ्याच अशा सुद्धा गोष्टी मी फ्रीजमध्ये ठेवते की ज्या मला पटकन हाताला लागतील आणि इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा तर मला एकदम सोपं म्हणजे फ्रीजमध्येच मी ठेवते. तर असंच फ्रीजचा वापर असा सुद्धा मी करते. तर नेक्स्ट टाइम तुम्हाला तसा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.